निगडीत आहेत. आणि म्हणून मी आमच्या गावकऱ्यांना देखील आवाहन करत असतो की जेवढी काही झाडं आपल्याला लावता येतील तेवढी झाडं आपण लावली पाहिजे. मग या भा या जमिनीमध्ये अगदी आंबा, काजू, फणस, चिक्कू, पेरू, स्ट्रॉबेरी, या ठिकाणी मलबेरी, ब्लूबेरी, ब्लूबेरी देखील याच्यामध्ये आपण पॉलीहाऊसमध्ये लावलेली आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या बेरीज या ठिकाणी त्याची लागवड होते. इवन इथं काजू होतात चांगल्या प्रकारचे. या ठिकाणी पपईचं मोठं चांगलं पीक येऊ शकतं आणि मोठ्या प्रमाणात ती झाडं लावली. नारळाची झाडं आपण लावली आहेत, सुपारीची झाडं लावली आहेत. त्याचबरोबर चंदन आहे, रक्तचंदन आहे, अगरवूड आहे. इवन आता सफरचंदाचं लागवड आम्ही केली, त्या सफरचंदांना देखील झाडांना फळं लागली, आता देखील फुलं त्याला येत आहेत. त्यामुळे या जमिनीमध्ये अगदी भाजीपाल्यापासून, फळफळावळपासून अगदी भाताची लागवड, नाचणीची लागवड, गहू, सगळ्या प्रकारची शेती इथं होते. आणि ही आता आम्ही जी करतो आहे ती नैसर्गिक शेती आहे. इथं कुठलंही खत केमिकल नाही आहे, ही सगळी ऑर्गॅनिक आहे. आणि त्यामुळे याचं एक शरीराला देखील, म्हणून आपण शासनाने देखील आम्ही निर्णय घेतला, एक टार्गेट ठेवलं आहे पंचवीस लाख हेक्टर सेंद्रिय शेती झाली पाहिजे. आणि मला वाटतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर आपल्याला यश मिळेल आणि त्याच्यातून शेतकऱ्याला देखील मोठ्या प्रमाणावर पैसे मिळतील. बांबूची लागवड आपण मोठ्या प्रमाणात, काल मी आढावा घेतला जिल्हाधिकाऱ्यांकडून, तर जवळपास नऊ हजार हेक्टरच्या शेतकऱ्यांनी कन्सेंट दिलेले आहेत आणि बांबूची लागवड देखील मोठ्या प्रमाणावर होते. आता बांबूला आम्ही उद्योगाचा दर्जा दिलेला आहे कालच्याच कॅबिनेटमध्ये. त्यामुळे बांबूचे बाय प्रॉडक्ट जे आहेत त्याला मोठ्या प्रमाणावर चालना मिळेल आणि उद्योगाचा दर्जा मिळाल्यामुळे शेतकऱ्यांना त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. आणि म्हणूनच ही नैसर्गिक शेतीकडे शेतकऱ्यानं वळलं पाहिजे. आणि त्याचाच आता पुढचं जे काही काळाची गरज आहे आणि समाजाची गरज आहे नैसर्गिक शेती, आणि त्यामुळे इथं मी तो नैसर्गिक शेतीचा प्रयोग या ठिकाणी करतो आहे. आमचा श्रीकांत खासदार तो देखील इकडे आला की हे सगळं जे काही मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केलं आहे, झाडं लावलेली आहेत, याला त्याची त्यांनी फार खूप याच्या मागे त्याची मेहनत आहे.
साहेब साहेब तुमचं एक
साहेब, पण तुम्ही इथं रमता दरवेळी. आता तुम्ही जी फळ लागवड करताय त्याच्यावर प्रक्रिया करण्याचं सुद्धा तुम्हा तुम्ही मगाशी बोलल्याप्रमाणे त्या ज्या फळं आहेत त्याच्यावर प्रक्रिया करून त्याचे उत्पादन सुद्धा इथल्या इथं घेण्याचा तुमच्या डोक्यात आहे.
हा, असं ते माझ्या मी का काही लोकांशी चर्चा केली आहे. कारण शेवटी कसं इथून जे काही फळं आहेत किंवा शेतीचा माल आहे जे शेतकरी पिकवून त्याला बाजारपेठेत पुणे, मुंबईकडे नेत असताना त्याचं ट्रान्सपोर्टेशन त्याला परवडत नाही आणि त्यामुळे तो तो त्या शेतीकडे वळत नाही. आणि म्हणून जर का इथंच फिनिश प्रॉडक्ट केलं आपण, इथं त्याच्यावर प्रक्रिया केली तर व्हॅल्यू ॲडिशन होईल आणि शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर पैसे मिळतील, त्यामुळे शेतकरी त्या कडे वळेल.
हम्म, हम्म.
आणि म्हणून एक संकल्पना आम्ही केलेली आहे, गटशेती, क्ल शेतीचं क्लस्टर करायचं, एक पन्नास शंभर शेतकऱ्यांना एकत्र करून त्यांना जी काही मदत करायची ती मदत आपण करू आणि ते जे येणारं जे क्रॉप आहे, पीक आहे, फळं आहेत, त्याचं इथंच प्रोसेसिंग करू आणि त्यामुळे ते व्हॅल्यू ॲडिशन झाल्यामुळे याचा बेनिफिट शेतकऱ्यांना होईल. आणि हे आपल्या जे काही आज आपण पाहतो हे सह्याद्रीचं खोरं आहे. सह्याद्री व्हॅलीमध्ये जवळपास साडेतीनशे प्रकारची आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे आणि आयुर्वेदिक औषधी वनस्पती जी आहे ती देखील इथं ज्या काही आयुर्वेदिक कंपन्या आहेत त्यांना देखील अशा प्रकारच्या ज्या आयुर्वेदिक वनस्पती आहेत त्याची लागवड केली आपण, जंगलामध्ये तर आहेच, परंतु त्याची लागवड देखील आपण केली तर मोठ्या प्रमाणावर शेतकरी त्याच्याकडे आकृष्ट होईल. कारण शेवटी बायबॅक पद्धत असली पाहिजे, म्हणजे शेती केलेली त्यांनी त्याला विक्री असली पाहिजे, डिमांड असलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही ते देखील या ठिकाणी प्रक्रिया या सर्व फळांवर प्रक्रिया करण्याचं देखील ह्याच्यामध्ये नियोजित आहे आणि ती देखील सुरुवात होईल.
लागवड जी आहे ती आज नेमकी स्ट्रॉबेरीची केली, कोणती जात आहे आणि कशा पद्धतीने?
ती आर वन जात आहे, आर वन, आणि याला चांगली फळं येतात आणि फळांची चव देखील गोड असते, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी याच्यातून उत्पादन मिळेल.
Thank you.
आणि दुसरं मी मुद्दाम आठवण करेन की आपले जे काही राज्यपाल आलेत, आपले नवीन राज्यपाल आचार्य देवव्रतजी, ते देखील या नैसर्गिक शेती, त्यांची स्वतःची नैसर्गिक शेती मोठी आहे आणि नैसर्गिक शेतीचा पूर्ण अभ्यास त्यांच्याकडे आहे. काही लोक म्हणतात नैसर्गिक शेतीचं उत्पादन कमी असतं, परंतु त्यांनी म्हटलेलं आहे की नैसर्गिक शेती.